माढा तालुक्यातील गार अकोले गावचे पोलीस पाटील मारुती शिंदे यांच्यावर लोखंडी रॉडनं हल्ला केल्याची खळबळजनक घटना समोर आली. या भीषण हल्ल्यामध्ये पोलीस पाटील मारुती शिंदे हे गंभीर जखमी झाले आहेत. या प्रकरणी रोहित शिवाजी केचे याच्यासह इतर सहा जणांवर टेंभुर्णी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस पाटील मारुती शिंदे हे जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक मतमोजणीच्या दिवशी गावामध्ये शांतता आणि कायदा सुव्यवस्था राखण्याचं काम करत असताना आरोपी रोहित केचे आणि त्याच्या इतर साथीदारांनी पोलीस पाटील मारुती शिंदे यांना तुला लय मस्ती आली आहे, तू गावात राहायचे नाही, लगेच गाव सोडून जायचं अशी धमकी देत लोखंडी रॉड आणि लाकडी दांडक्याने मारहाण केले. यामध्ये मारुती शिंदे यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली असून राजकीय वैमनस्यातून हा हल्ला करण्यात आल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केलाय. या घटनेला पाच दिवस उलटून गेल्यानंतरही आरोपी मोकाट आहेत असं बोललं जातंय. आरोपीला खुद्द पोलीसच पाठीशी घालत असल्याचा आरोपही पोलीस पाटील मारुती शिंदे यांनी केल्याचं समजतंय. कर्तव्य बजावत असताना एका पोलीस पाटलावरच प्राणघातक हल्ला केल्यानं परिसरात भीतीचं वातावरण पसरलंय. अशा प्रकारची बातमी एका वृत्तपत्रामध्ये सुद्धा प्रसिद्ध झाली.